नमस्कार. आजचा माझा विषय आहे आपले नशीब आपल्याच हातात. आपले नशीब आपल्याच हातात. काही लोक असे म्हणतात की आपल्या जीवनात जे काही घडतं ते आधीपासूनच निश्चित असतं, फिक्स असतं. आपल्या जीवनात जे काय घडत असतं ते अगोदरच फिक्स असतं, निश्चित असतं, त्याच्यात आपण बदल करू शकत नाही. ते काय म्हणतात? त्याच्यात आपण बदल करू शकत नाही. जे नशिबात आहे ते घडणारच आहे, त्याच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही, असे म्हणणारे लोकही रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूला पाहतात, उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे, उजवीकडे डावीकडे. रस्ता ओलांडताना ते दोन्ही बाजूकडे पाहतात, सिग्नलचे नियम ते पाळतात, वाहतुकीचे नियम ते पाळतात, कारण त्यांना माहीत आहे जर रस्ता ओलांडताना दोन्ही बाजूला पाहिलं नाही, सिग्नलचे नियम पाळले नाहीत, वाहतुकीचे नियम पाळले नाहीत तर ते वरती जाणार हे त्यांनाही माहीत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, तर आपलं नशीब आपल्याच हातात आहे. आपलं नशीब दुसरं कोणी लिहित नाही. आपलं नशीब आधीपासूनच निश्चित झालेलं नसतं, लक्षात ठेवा. तसं असतं तर असे जे लोक म्हणणारे आहेत त्यांनी रस्ता ओलांडताना दोन्हीकडे पाहिलंच नसतं, सिग्नलचे नियम पाळले नसते, वाहतुकीचे नियम पाळले नसते. हेनरी फोर्ड म्हणतात, तुम्हीच तुमच्या भाग्याचे निर्माते आहात, तुम्हीच तुमच्या भाग्याचे कप्तान आहात. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुम्हीच तुमच्या भाग्याचे विधाते आहात, तुम्हीच तुमच्या भाग्याचे निर्माते आहात. तुमचं नशीब दुसरं कोण लिहू शकत नाही, तुमचं नशीब तुमच्याच हातात आहे, आपल्याच हातात आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही विधीचे जनिते. विधी म्हणजे आपलं नशीब लिहिणारे ब्रह्मदेव, जनिती म्हणजे बाप. संत तुकाराम महाराज म्हणतात, आमचं नशीब लिहिणारे जे ब्रह्मदेव आहे ना, त्यांचे आम्ही बाप आहोत, कारण त्या ब्रह्मदेवाला आम्ही निर्माण केलेलं आहे, भक्तांनी निर्माण केलेलं आहे. ब्रह्मदेवाला जो नशीब लिहिणारे ब्रह्मदेव आहेत त्यांना आम्ही निर्माण केलेलं आहे, आम्हाला कोणी निर्माण केलेलं नाही. आम्ही संघर्ष करून जन्माला आलेलो आहोत, प्रयत्न संघर्ष करून आम्ही जन्माला आलेलो आहोत, असं संत तुकाराम महाराजही म्हणतात. मला एवढंच म्हणायचंय, आपलं नशीब आपल्याच हातात आहे, आपलं नशीब आपल्याच हातात आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.